राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनीही सुधारित पेन्शन योजना लागू होण्याची शक्यता आहे. आज रविवार असूनही कॅबिनेटची बैठक सुरू आहे आणि याच बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना आणण्याचा प्रस्ताव मांडला जाणार आहे. केंद्र सरकारनं लागू केलेल्या युनिफाईड पेन्शन योजना राज्यात लागू करण्याचा सरकारचा मानस आहे. आजच्या बैठकीत याविषयीचा निर्णय होईल अशी शक्यता आहे. राज्यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली. मात्र त्याबाबत शासन निर्णय झाला नव्हता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या तेरा लाख पंचेचाळीस हजार इतकी आहे. यामध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी आठ लाख सत्तावीस हजार आहे. राज्य सरकारच्या तिजोरीतनं जुन्या निवृत्ती वेतन योजनेवर बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद कोटी इतका खर्च करण्यात येतोय. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे. तर आगामी विधानसभा निवडणूक.